काढून फेकण्यात आलेली पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, पदाधिकारी आक्रमक झालेले पाहायला मिळतात. हॅलो, हे शिंदेचे सेने ठाकरेचे लोक गेली शिंदेचे. हो हो, तो फोन गेला का मॅडम व्यवस्थित? हॅलो, हो हो, चालेल चालेल, करा.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा,
पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला पाहायला मिळतो. शिवसेना खासदार संजय राऊत, ठाकरे गटाचे खासदार ठाण्यात आल्यानंतर ठाणे बॉर्डरपासूनच जे आहे ते पोलिसांचा चोख बंदोबस्त पाहायला मिळाला होता. कुठेतरी पोलीस असल्यामुळे दोन्ही गटांना जे आहे ते शांत करण्याचं काम पोलिसांच्या वतीने सुरू होतं. सध्या आपण पाहिलं तर शिवसेनेच्या शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी जे आहे संजय राऊत यांची गाडी देखील अडवण्याचा प्रयत्न केला. बाईक रॅली होती, ती बाईक रॅली अडवण्याचा प्रयत्न केला. कार्यकर्ते आक्रमक होते, परंतु संजय राऊत या ठिकाणी खाली उतरल्यानंतर धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर शाल जी आहे ती अर्पण केली. त्यानंतर जात असताना मोठ्या प्रमाणात संजय राऊत इकडनं गेले, पण त्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुतळ्याला जे आहे दुग्धाभिषेक घातलेला पाहायला मिळतो आणि आता दुग्धाभिषेक घातल्यानंतर पुन्हा जो आहे तो या ठिकाणी हार घातला जाणार आहे.
काही नाही, आम्ही समाजसेवेसाठी नेहमी आनंदाश्रमात असतो. शिंदे साहेब 2.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं कार्य करतायत ते कार्य बघून त्यांच्या पोटात गोळा उठलेला आहे त्या संजय राऊतच्या, म्हणून तो रोज बोंबलत असतो शिंदे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय त्याचा दिवसच जात नाही.
नक्कीच आपण पाहिलं तर सध्या ठाण्यातील ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आलेला आहे.
आणि तळागाळात रोडवर उठून शिंदे साहेब काम करतायत, गाडीत बसून आणि घरात बसून काम नाही करत, हे त्यांना मान्य करत नाही.
मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते देखील दोन्ही गटांचे आक्रमक पाहायला मिळाले, आमने सामने कार्यकर्ते, त्यामुळे जो आहे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील जो आहे तो उभा राहिलेला पाहायला मिळतो. आता कुठेतरी जे आहे पोलिसांच्या मध्यस्थीनंतर दोन्ही कार्यकर्त्यांना बाजूला घेण्यात आलेला आहे, तर काही आक्रमक आंदोलनकर्त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेलं पाहायला मिळतंय. आता जे आहेत शिवसेनेचे हेमंत पवार यांचे संपूर्ण कार्यकर्ते पाहायला मिळत आहेत.